उद्धव ठाकरे इकडं शेतकऱ्यांच्या बांधावर अन् मुख्यमंत्री तिकडं बिहारच्या गल्ल्या गल्ल्या फिरून तिथल्या लोकांना फसवतोय.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
उद्धव ठाकरे साहेबांसारखी डेअरिंग पाहिजे कर्जमाफी करायची. सोशल मीडियावर उद्धव ठाकरेंचं तोंड भरून कौतुक होतंय. शरदराव म्हणतात, ठाकरे साहेब तुम्ही देव माणूस आहे. उद्धव ठाकरेंसमोर या आजोबांचं जबरदस्त भाषण, सगळे पोट धरून हसले.
आम्ही खुर्चीत बसल्या बसल्या शेतकऱ्याचा सातबारा काय करू? झाला गाव कोरा. ही अवस्था. आज मला सगळ्या शेतकऱ्यांना विचारायचंय की इतक्या कठीण परिस्थितीतनं जी सोयाबीन तुम्ही काढलं, कुणाचे हाय का हो घरात आता सोयाबीन शिल्लक राहिलं का? शिल्लक घरात हाय का सोयाबीन कुणाच्या? ज्यानं थोडं बहुत काढलं त्यानं सुद्धा हजार, दोन हजार, दीड हजारानं कुठं आहे सरकारचं हमीभाव खरेदी केंद्र? झालं का चालू कुठं? आणि साहेब, मला आपल्याला सांगायचंय की अकरा हजार रुपये, बारा हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन आम्ही विकले का नाही? आज तीच सोयाबीन केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केल्यामुळं त्या ठिकाणी दोन हजार ते अडीच हजार रुपयाच्या किमतीनं विकायची वेळ आली का नाही तुमच्या आमच्यावर? ही सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतलं धोरण, सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतली नीती. आणि आदरणीय उद्धवजी, या सगळ्या शेतकऱ्यांना जर आशा असेल, अपेक्षा असेल तर फक्त तुमच्याकडनं आहे. कारण तुम्ही भले शेतीतलं तुम्हाला काही समजत नसेल, पण शेतकऱ्याच्या मनातली यातना आणि भावना मात्र तुम्हाला कळते. आणि म्हणूनच तुम्ही खुर्चीवर कर्जमाफीचं त्या ठिकाणी जे वचन दिलं होतं ते बसल्या बसल्या पूर्ण केलं आणि त्याची जाणीव आज आम्हाला आहे. आज या सरकारनं जाहीर केलं एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज. या एकतीस हजार आठशे कोटीमध्ये सरकारनं जाहीर केलं की तुम्हाला विहीर बुजली असेल तर तीस हजार रुपये कुणा कुणाला मिळाले? हात वर करा बघा, कॅमेरे फिरवा बघा, एक जर हात वर मिळाला तर बघा, एक जणाला नाही मिळाले. साहेब, अजून सत्तर टक्के लोकांच्या खात्यावर पैसे पडायचे आणि ज्याच्या पडले पण ती किती ती किती असे कुणाला अकराशे, कुणाला सातशे, हो का नाव आणि हो का पैसे एक हजार बहात्तर. आणि नाही नाही अकाउंट बॅलन्स आहे. माय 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 सहा रुपये, सहा रुपये. कसं वाटतंय?
अक्षरशः शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम हे सरकार करतंय साहेब. आणि आशा फक्त तुमच्याकडनं आहे आणि निश्चितपणे साहेब तुम्ही आम्हाला न्याय देताल ह्या अपेक्षेनं. खरं तर आता रब्बीची पेरणी चालू आहे, कुठलाही माणूस गावात जर हुडकायचं म्हणलं तर टाइम भेटतोय का? एक माणूस भेटला नसता. आज केवळ तुमच्यावर विश्वास असल्यामुळं आणि तुम्ही निश्चितपणे या समस्येला आमच्या न्याय मिळवून देताल ह्या भावनेतनं हे सगळे शेतकरी साहेब या ठिकाणी बसलेत. आता शेतकरी कोण बोलणार?
ही आजचा दिवस शेतकऱ्याच्या दुखातला जाणीव करून घेणारा नेता आपल्या महाराष्ट्रात पहिलाच माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या साथीदार ओमराजे निंबाळकर, रणजित पाटील असलेले, कोणी असलेले आणि जवळची, माझा काय एवढा अभ्यास नाही, पण तुला काय जी काय माहिती आहे ती सांगतो. ह्या सगळ्या सरकारनं पहिल्यापासनं फसवणूक करीत आलेली आहे. फसवणूक म्हणजे साधी नाही. त्या उद्धवजी साहेबाला हिंदी येते का? ह्याला काय त्याचा पडलं होतं हिंदी म्हणून मराठी म्हणून सांगा की तुम्ही हिंदी येऊ अगर नाही येऊ. आणि हे लोक जशी शेतकऱ्याची तळमळ जाणून घेतात तसं बाकी त्याला जाण नाही. ही ध्यानात ठेवा. शेतकऱ्याला नुसतं काय आम्ही भाव देऊ. लोकांनी कांद्यात करलं, टमाट्यावर नाही की वाहना घातल्या, तिला का भाऊ काय नाही, नुसतं गुणमाट बोल नाही. हे काय म्हणते ते शिंदेने म्हणायचं इतकं पैसे कुठं आणायचे? लाडक्या बहिणीला चोकळून ठेवलं, तुझ्या घरी चार चाकी चाकी तुला नाही, ह्यांच्या बापाच्या घरी द्यायचं का? ते चार चाकी दोन चाकी वर काय कशाला घोषित केलं तुम्ही? फक्त शेतकऱ्याचाच न्याय करा एवढं बोलतो ना.
बघा हे मग काय झालं, आम्हाला थोडी मुलाखत विचारली. मुलाखत विचारल्यावर मी म्हणलं ही मागे एक बार जुना पिक्चर होता की अमर अकबर अँथोनी, बरोबर आहे का? मग ही तिघ जण म्हणलं हे अमर अकबर अँथोनी की म्हणलं, एक जणांनी म्हणायचं पैशाचं सोंग करा येतं का, एक जणांनी म्हणायचं ही सरकार देणार घेणार नाही, एक जणांनी म्हणायचं राजकारण आणून ये.
बरोबर आहे का? काय आणि इकडे तसाच शेतकऱ्याचा तडफडा आणि घोषित करतोय एक, अधिकाऱ्याला सांगतोय एक, जनतेत बोलतोय एक, याचा काय कुठला तुम्हाला तो का मिळत नाही. तर मी मला सांगितलं यांना की ह्यांना ह्या औषधाने गुण येणार नाही, ह्यांना लॉकडाऊन टाकाय पाहिजे, विचारून घ्यावा आधी पाहिजे. बरोबर आहे का? निवडणुकावरती भविष्य करायचं ते आपल्या गाव पातळीवर आपल्या आपल्या लोकांचं काम आहे ती. हे यांना काय औषध द्यायचं आणि काय नाही हे आपण ठरवायचं पुन्हा. मग तुम्ही कोणीच ये बापू काय काय मग अजून आमची चार खाती ती साहेब बरं का, अजून एका खात्यावर तर सुद्धा मेसेज नाही तुम्हाला. चार खाती अजून एकदम तुम्हाला नदी पात्रातला आपला गट नंबर आहे तुम्हाला, अजून एक नुसता एक सुद्धा मेसेज नाही तुम्हाला. काय झालं का एवढं? आणि तुम्ही एवढा एक निर्णय घ्यावा थोडा हुशार काय ही ह्या गोष्टीनं ह्यांना औषध जमणार नाही ही काय ही यांना ताट भूमिका घ्यावं लागेल आपण विरोधकांनी सुद्धा तुम्हाला म्हणतो. हा हम्म. हम्म.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरसाव नगरीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आले, त्यांचं स्वागत होऊन आले. ही गोष्ट म्हणजे आपल्यासाठी गर्वाची आहे. त्याचं कारण एक आहे की आपल्याकडे एवढा दुःखाचा डोंगर आहे, न सांगण्यासारखा दुःखाचा डोंगर आहे. साहेब, आजची परिस्थिती अशी आहे, आमच्याकडं ही जी दिसतंय ह्याच्यामध्ये सगळं पाण्यामध्ये होतं. ही जे लावलंय का आपला बोर्ड लावला, हे सगळं पाण्यामध्ये होतं. असताना इकडची घरं सगळी पाण्यामध्ये गेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथून एक वरच्या बाजूकडून गंज आली, गंज आपली वैरणीची गंज असती, गंज आली कडब्याची गंज. त्या कडब्याच्या गंजीनं असं केलं की साहेब दिसल ती पोल पाडीत गेली पार चांदणीपर्यंत. आमच्या शेतकऱ्याच्या आज बऱ्याचशा ऊसाला पाणी नाही. त्यांना एम एस सी बी ला सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा पोच करा, आम्हाला ती लाईट चालू करून द्या, तर आम्हाला अजून लाईट चालू नाही. सगळ्यात महत्वाचं, आम्हाला दिवाळी गोड खाता आली नाही साहेब. मी एक तुटपुंजा कार्यकर्ता आहे, आपल्या सगळ्यामध्ये मिसळून कुणी एक लाडूचा शिदा दिला, ओमदादानी आमच्यासाठी बरंच काय केलं, असं रणजितदादानी केलं, असं थोडं थोडं करून आमची दिवाळी साजरी झाली, पण सरकारचं काय आलं नाही बा. ही सगळी आमची व्यथा आहे.
आमदार खासदार फोडायचे आहेत, फडणवीस शंभर खोके द्यायला तयार आहे. व्हिजन नसलेल्या पक्षांकडून काय अपेक्षा करताय? बीजेपी फक्त पाखंड, बेरोजगारी वाढवायला आली आहे. घ्या शेकून, जनता येडी आहे.